Swami Samarth. सर्व स्वामी भक्तांचे माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत सर्वपित्री अमावस्या. सर्वपित्री अमावस्येबद्दल मी तुम्हाला काही असे उपाय सांगणार आहे, थोडी माहिती देणार आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जो पितृदोष असेल तो कमी होईल आणि हे उपाय केल्याने आपल्या घरामध्ये सुखशांती आणि समृद्धी नांदेल. सर्वपित्री अमावस्याला आपल्याला नेमकं काय करायचं आहे, ती कधी चालू होणार आहे. सर्वपित्री अमावस्या ही हिंदू पंचांगानुसार अमावस्येला प्रारंभ होणार आहे 1 ऑक्टोबर रोजी रात्री 9:48 असून ती दुसऱ्या दिवशी 2 ऑक्टोबर रात्री 2:19 असेल. या अमावस्येला मोक्षदायिनी अमावस्या असेही म्हणतात. या दिवशी केलेल्या उपाय किंवा तोटके खूप प्रभावी असतात. तर चला आपण जाणून घेऊया की या दिवशी आपल्याला कोणते उपाय करायचे आहेत. सर्वात प्रथम सकाळी उठून स्वच्छ आंघोळ करून आपल्याला उंबऱ्याला पूजायचं आहे. उंबऱ्याला हळदीचं लेपन लावायचं आहे. त्याच्यावर हळदी कुंकू अक्षता ह्या आपल्याला घालायच्या आहेत आणि स्वस्तिक काढायचं आहे. त्याच्यानंतर जर तुम्ही कोणत्या तरी नोकरीच्या शोधात असाल तर सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी एक लिंबू देवघरात ठेवा आणि रात्री 7 वेळा तुमच्यावरून उतरून टाका. त्या लिंबाचे 4 तुकडे करून चारही दिशांना फेकून द्या. यामुळे करिअरमध्ये शुभलाभ तयार होतो आणि वृद्धी तयार येते. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी घरातील ईशान्य कोपऱ्यात गाईच्या तुपाचा दिवा लावावा. यासाठी जी वात करणार आहात ती लाल रंगाच्या धाग्यापासून बनलेली असली पाहिजे. दिव्यात केशर आणि काळे तेल घाला. यामुळे आर्थिक स्थिती मजबूत होईल आणि कर्ज कमी होईल. सर्वपित्री अमावस्येला रात्री काळी कुत्र्यांना तूप लावलेली पोळी किंवा भाकरी खायला घाला. जर कुत्र्याने त्वरित ती भाकरी खाल्ली तर शत्रू किंवा विरोधक तुमच्या विरोधात काही करू शकणार नाहीत. तसेच या दिवशी नॉनव्हेज, नशा, खोटे बोलणे हे सगळे जे गुण आहेत ते कमी करावे, त्याचे नियमबंधन पाळावे. यामुळे पूर्वज नाराज होतात. सर्वपित्री अमावस्येला रात्री 5 लाल फुले आणि 5 प्रज्वलित दिवे नदीत किंवा तलावात सोडून द्यावे. त्यामुळे धनलाभ होतो, तसेच कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीची उन्नती होते. सर्वपित्र अमावस्येला कालसर्प दोष निवारण करण्यासाठी उत्तम मानली जाते. सकाळी स्नान करून आणि ध्यान धारणा झाल्यानंतर चांदीच्या नागनागिनीची पूजा करावी. त्यावर पांढरी फुले अर्पण करून हे पाणी प्रवाहित पाण्यामध्ये सोडून द्यावीत. यामुळे कालसर्पाचा दोष कमी होतो आणि तुम्ही जे काही ठरवले आहे ते कामही पूर्ण होतात. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी बाबूळच्या झाडाखाली पितरांसाठी भोजन ठेवावे. त्याचबरोबर कच्चे दूध, 2 लवंग, थोडेसे बतासे, काही काळे तीळ पितरांना अर्पण करावे.
यामुळे करिअरमध्ये, नोकरीमध्ये तसेच दैनंदिन जीवनातील समस्या कमी होतात, तसेच नकारात्मक शक्ती तुमच्यापासून दूर राहतात. असे म्हणतात की सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पूर्वजांचा निवास पिंपळाच्या झाडात असतो. त्यामुळे पिंपळाच्या झाडावर कच्ची लस्सी, साखर, दूध, तांदूळ, काळे तीळ आणि फुले अर्पण करा. ओम पितृभाय नमः, ओम पितृभाय नमः मंत्राचा जाप करून 11 प्रदक्षिणा घाला. त्यानंतर पितृस्तुताचे पठण करा. संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली दिवा प्रज्वलित करून काळे तीळ अर्पण करा. यामुळे तुमच्या वाटेतील अडचणी दूर होतील आणि पूर्वजांची कृपादृष्टी तुमच्यावर कायम राहील. सर्वपित्री अमावस्येला 2 पूर्वजांच्या नावाने लोकांना जेवण द्यावे किंवा गरजूवंतांना खाऊ घालावे. मुंग्यांना गोड पीठ किंवा माशांना पिठाचे गोळे खायला द्यावेत. हे उपाय केल्यानंतर तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तर येणाऱ्या अमावस्येला हे उपाय नक्की करा आणि आपला पितृदोष कायमचा नष्ट करा. I hope guys मी सांगितलेली माहिती तुम्हाला नक्की आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. कोणत्याही प्रकारचा उद्देश हा मी तुमच्यासाठीच दिलेला आहे. तुमची श्रद्धा असेल तर हे सगळे उपाय नक्की वर्क करतात आणि ते करून बघा. कमेंटमध्ये लिहायला विसरू नका की तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा आवडला. श्री स्वामी समर्थ.